नमस्कार, Kiran Shinde या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दोन गाव असतात, त्या दोन गावाच्या मध्ये एक जंगल असतं. त्या दोन्ही गावांना जायचं म्हणलं ना जंगलातलं होऊन जावं लागतं आणि जंगलात खूप प्राणी वगैरे असतात. पण आजपर्यंत कुठल्याही प्राण्याने किंवा कुठल्याही ना पक्ष्यांनी कुठल्या मनुष्याला हानी पोचवलेली नसती. आणि जंगल खूप मोठं असतं, घनदाट असते. मग एके दिवशी एके दिवशी आहे ना श्याम नावाचा आहे ना माणूस असतो, तो जंगलातनं दुसऱ्या गावाला जात असतो. त्याला व्यापारासाठी दुसऱ्या गावाला जायचं असतंय. चालतो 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 खूप थकतो. थकल्यावर तो एका झाडाखाली बसतो आणि योगायोगाने झाड कुठलं, कल्पवृक्षाचं झाड. काय कल्पवृक्षाच्या झाडाखाली बसलेला असतो. त्याला काय माहीत नसतं की ही झाड कशाचं आहे म्हणून. बसतो, खूप थकलेला असतंय. मनात इच्छा येते की त्याच्या, अरे मी इतकं थकलोय, आता मला कोणी तर ना थंडगार पाणी, ताट भरून जेवण आणलं तर खूप चांगलं होईल, पण ह्या जंगलात कोण आणणार? काश खरंच मला कोणी तर आणून दिलं असतं तर किती बरं झालं असतं ना, अशी कल्पना करतो तो. आणि त्या कल्पवृक्षाच्या झाडामुळं ते आहे ना ताट त्याच्यासमोर प्रकट होते. ते ताट त्याच्यासमोर प्रकट होतं. त्याला माहीत होतंय, अरे वा, आपण इच्छा केली लगेच आलं, इच्छा केली लगेच आलं. मग तो पाणी पितो, दोन घास खातो, दोन घास खातो आणि मग परत त्या डोक्यात काय ते, जसं आहे ना ताट आले तसं आहे ना आपण काय मागितल्यावर येईल का असंही बघण्यासाठी त्यानं परत इच्छा करते, खरंच मला आहे ना काही सोन्यांच्या मोहरा आल्या असत्या तर किती बरं झालं असतं ना, एक दोन पोते, अशी कल्पना करतो. त्यानं कल्पना केल्या केल्या सोन्याच्या मोहरा पण येतात, दोन पोते सोन्याच्या मोहरा येतात. परत त्याला ना कल्पना येते, अरे बापरे, आपण आता एवढ्या सोन्याच्या मोहरा न्यायच्या कशा आणि बरं नेऊ कशा तर, पण अचानक आहे ना कुठले चोर बीर आले जंगलामध्ये आणि मला मारून सोन्याच्या मोहऱ्या नेल्या तर. त्यानं हे विसरला की ती कल्पवृक्षाचं झाड आहे. जसं ताट प्रकट झालं, जसं सोनं प्रकट झालं, तसं चोरं पण प्रकट झाले आणि त्याला मारून सोनं घेऊन गेले. त्यांना हे विसरला की आपल्याला जसं ताट आलं, जसं सोनं आलं, तसं चोरं येतील हे विसरला आणि त्यांना वेगवेगळे विचार करायला लागला व ते खरं झालं. शेवटी ते कल्पवृक्षाचं झाड असल्यामुळे ते ते इच्छा पूर्ण झाली. विनाकारण निष्कारण त्याचा जीव जातो. गोष्टीचा सांगण्याचा तात्पर्य काय, जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतंय त्याच्या जास्त जास्त आपल्या नशिबाच्या जास्त आपण नसो नशिबात लिहिलेलं असतं आपल्याला तेच मिळत असते. जास्तीचा लालच केला तर कुठे ना कुठे आहे ना पुढचा खड्डा तयारच असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करणार. धन्यवाद.